मुंबईच्या जुहू चौपाटीवर अभिनेत्रीशी अश्लील चाळे. धुळवडीनंतर चौपाटीवर फिरत असताना घडला प्रकार. मुंबईत शुक्रवारी मोठ्या उत्साहात धुळवडीचा माहोल रंगला. लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच मंडळी होळीच्या रंगात रमली होती. अशातच जुहू चौपाटीवर फिरताना एका टीव्ही अभिनेत्रीसोबत दोन मुलांनी अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. नेमकं काय घडलं आणि आरोपी कसे पकडले गेले जाणून घेऊयात. पीडित अभिनेत्रीने दिलेल्या माहितीनुसार 14 मार्चची म्हणजेच धुळवडीची रात्र, वेळ रात्री 9:30 वाजताची. धुळवड साजरी करून झाली होती आणि चौपाटीवर फारशी गर्दीही नव्हती. एक टेलिव्हिजन अभिनेत्री तिच्या आई वडिलांसह रंग खेळून झाल्यानंतर जुहू येथील नोवाटेल चौपाटीवर फेरफटका मारत होती. त्यावेळी दोन अनोळखी व्यक्ती पाठीमागून आले आणि अभिनेत्रीला अश्लीलपणे स्पर्श करत तिचा विनयभंग केला. अभिनेत्रीने जाब विचारला असता त्यावर उद्धटपणे आरोपींनी "तेरे को क्या करना है, जो करना है वो करो" अशी अरेरावी करत पळ काढला. घटनेचे गांभीर्य ओळखून पीडित अभिनेत्रीने तातडीने पोलिसांकडे धाव घेतली आणि जुहू पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपींचं सर्च ऑपरेशन सुरू केलं. दोन्ही आरोपी जवळच सापडले आणि पोलिसी खाक्या दाखवताच आरोपींनी गुन्हा कबूल केला. दोन्ही टवाळखोरांविरोधात गुन्ह्याची नोंद झाली असून पोलीस पुढील कारवाई करतायत. मात्र ऐन होळीच्या धुळवडीच्या दिवशी अशा प्रकारची घटना घडल्यामुळे मुंबईमध्ये देखील एक चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा गर्दुल्ल्यांना वेळीच चाप बसावा यासाठी प्रशासन नेमकं काय करणार असा सवाल आता उपस्थित होतोय.